औरंगाबाद में उन्होंने ग्रेजुएशन किया. पोस्ट ग्रेजुएशन उन्होंने एम ए सोशियोलॉजी में किया और पोस्ट ग्रेजुएशन किया. मास्टर इन लाइब्रेरी साइंस, जिसको एम ए भी कहते हैं, वह भी किया. उसके बाद वह रिटायर्ड हो गए. अब रिटायर्ड तो नहीं बोल सकता मैं, रिटायर्ड कैसे हो सकते हैं? समाज को दिशा देना देने वाला व्यक्ति रिटायर्ड कभी नहीं हो सकता, ऐसा तो मेरा मानना है. आई आज भी हमें दिशा दे रही है और इसीलिए मैं कहता हूं कि वो लाइब्रेरियन थी वहां पर पीईएस फिजिकल कॉलेज औरंगाबाद में, वहां से रिटायर्ड हुई है. लेकिन समाज का जो कॉलेज है उसको सुधारने के लिए वो प्राध्यापक और प्राचार्य वाला काम चलता ही रहेगा, उसके इसमें से तो हम रिटायर करने वाले नहीं है. उसके बाद मुंबई की we the people, यह एक संस्था है, संगठना है. हमारे मित्र है विजय दादा, विजय कुमार गवई, जिसका एक गाना आपने बहुत बार सुना होगा, बहुत प्रसिद्ध गाना, घर घर ते बाई जात पायटेच्या पायरी मन माझं, असं काहीतरी आहे, आहे ना? ते गाणं लिहिलेलं जे आहे ते विजय कुमार गवई. तो वो और जॉली मोरे और सीमाताई पाटिल जो ओबीसी समाज की थी, उन्होंने बुद्ध धम्म लिया. अभी तीन साल हो रहे हैं. हमारे ही दीक्षा भूमि पर यहाँ पर आकर के उन्होंने बुद्ध धम्म की दीक्षा ली हम सब साथियों के बीच में. उनके माध्यम से मालती आई को मातृ सम्मान पुरस्कार दिया गया. उसके बाद कल्याण, नांदेड़, औरंगाबाद अलग अलग जिले में आदर्श महिला पुरस्कार भी दिया गया. आज की तारीख में वे बळवंतराव वराडे स्मृति प्रतिष्ठान औरंगाबाद की अध्यक्षा है. अब ताली बनाने पे, बजाने पे हमने भले ही बंदी रखी है, लेकिन ये एक अच्छी बात है, ताली बजनी चाहिए. ये एक अच्छी बात है, बहुत अच्छी बात है, क्योंकि बळवंतराव वराडे स्मृति प्रतिष्ठान औरंगाबाद की वे अध्यक्षा है. धम्म आंदोलन में, धम्म चळवळ में, धम्म के जो आंदोलन है उसको वह प्रेरित करते रहती है, महिलाओं को प्रेरित करते रहती है, बच्चों के संस्कार केंद्र लेते रहते हैं. मैंने पहले भी कहा था यार, साठ के ऊपर लोग सुनते हैं तो ठीक है, नहीं सुनते हैं तो उनको जय भीम बहुत स्वागत है ऐसा बोल करके शांत रखो और बच्चों को बताना शुरू करो. बच्चों को बताओ, नई पीढ़ी बनेगी तो आगे बात बढ़ेगी. तो ऐसा काम आई के माध्यम से चलता है. और एक बहुत बड़ी बात, मैं आज बुलाया, यानी कल भी आने वाली थी लेकिन बहुत धुआंधार बारिश थी उधर तो नहीं आ पाई. ये मैं आज बहुत ज्यादा समय हमारे यानी मेरी गलती की वजह से जो भी हुआ है मैं कबूल कर रहा हूँ बार बार कि आप लोगों को जो ये भुगतना पड़ा समय, वो उसका जिम्मेदार मैं हूँ. जो सजा आप बोलेंगे तो मैं और एक बार भाषण देने को बाद में आऊंगा.
और ये सोशल अवेयरनेस जो है, जो काम हम चार दिन के घोड़ेसर सर के मार्गदर्शन में जो हमने किया है कल चार दिन, वह काम संविधान के सोशल अवेयरनेस का काम मालती ताई वराडे उधर जिलों में जाकर के करते रहती हैं। और इसलिए भी आज उनका यहाँ आना बहुत बड़ा औचित्य है रमाई के समय पर। रमाई सिर्फ रोते गाते नहीं थी, बहुत लोग रमाई को ऐसे रोता गाता चित्र चरित्र दिखाते हैं। आप समझ लो कि बाबा साहब को पचास साठ रुपए का मनी ऑर्डर भेजने वाली रमाई रोते गाते कैसे बताते हो तुम लोग? पिछले साल इसी हॉल में हमने कार्यक्रम लिया था, तो मेरे को बहुत सारे लोगों ने सवाल किए थे, रमाईचे अर्थशास्त्र, वो सब्जेक्ट दिया था मैंने सबको। लोग मेरे को प्रश्न कर रहे थे, ये रमाई बोले अनपढ़ हुआ व्यक्ति और अर्थशास्त्र कहाँ से आ गया? मैं बोला उसी के अर्थशास्त्र के ऊपर से प्रॉब्लम ऑफ रूपी बना, अच्छे से सीख लेना। तो रमाई है एक प्रेरणा थी वो। और ऐसे धम्म आंदोलन, संस्कार केंद्र, सोशल अवेयरनेस, ये कार्य मालती ताई करते रहती है।
गौतम जी, तुम इधर आते क्या?
और आज की तारीख में वह बाबा साहेब आंबेडकर अभ्यास मंडल औरंगाबाद की जिला समन्वयक भी है।
तुम इधर इधर बैठो.
ऐसे इस विभूति को, इस हमारी आई को हम स्वरूप देख रहे हैं रमाई के रूप में ही, क्योंकि स्पर्श लगा है उन्हें, उस परिवार को।
ये ऐसा
तो ऐसे उस व्यक्तिमत्व को हमारे वंदना संघ दीक्षा भूमि की ओर से जमुनाताई डगावकर बुद्ध, यानी जो वंदना संघ की निर्मिती ही है, यानी ट्रांसलेशन वाली, तो वह निर्मिती बुद्ध और उनका धम्म, बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ मालतीताईंना भेट म्हणून देत आहोत।
ये स्टैंड हो हो, समझ गया.
बजा सकते, तालियां बजा सकते हैं, आप बजा सकते हैं, क्योंकि इसके बाद ये कारवां थोड़ा सा ऐसे हट के आगे बढ़ेगा। जो ऊर्जा देनी है वह ऊर्जा देने के लिए मालतीताई प्रभाकर राव वराडे, इन्हें मैं यहाँ पर हमें मार्गदर्शन के लिए आई आपको आमंत्रित करता हूँ। आप जितना चाहे बोले, छह बजे सहन करेंगे, क्योंकि रमाई ने बहुत सहन किया है। वो सहन नहीं करती तो हमारी क्या औकात, कुत्ता भी नहीं पूछता था। मैं बार बार यही बात रहता बोलता हूँ, वो जो कपड़े हैं वो भी इनकी then है। तो आइए जोरदार तालियां अभी बजाइए मालतीताई वराडे की।
सगळ्यांना जय भीम. मी पहिल्यांदाच सांगते, मी वक्ता नाही, लेखक नाही, पण कार्य करणारी.
स्त्री आहे, महिला आहे. तर मला समजून घ्यायला असं मी विनंती करते. सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आवाज येतो? विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करते. मानवी कल्याण आणि समानतेसाठी ज्या महामानव व महामातांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले त्या सर्वांना त्रिवार वंदन करते. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस हा माता रमाई यांचा स्मृती दिन आज जवळजवळ नव्वद वर्ष झाले. त्यानिमित्ताने त्यांना वंदन करते. तसेच त्यांच्या त्यांच्या तसेच त्यांच्या नव्वदाव्या स्मृतिदिना कार्यक्रमाला आयोजक आदरणीय आदरणीय एक मिनिट आदरणीय सोमकुवर सर यांनी मला आग्रहाचे निमंत्रण देऊन या क्रम कार्यक्रमात सामील करून होण्याची संधी दिल्याबद्दल मी मनापासून त्यांचे धन्यवाद मानते. तसेच या मंचावर उपस्थित असलेले मला सगळ्यांची नावं माहिती म्हणून मी सगळ्यांना वंदन करते. आयोजक, श्रोते, बंधू आणि भगिनींनो, या सर्वांना माझा मानाचा सप्रेम जय भीम करते. डॉक्टर बाबासाहेब सामाजिक, राजकीय, शैक्षणिक चळवळीतील कार्यात त्यांना अनेक त्यागी सहकारी व अनुयायी मिळाले. पण मानवमुक्तीच्या या चळवळीत कालकथित बळवंतराव वराळे व त्यांच्या पत्नी राधाबाई वराळे यांचा सक्रिय सहभाग होता. तसेच या आदरणीय दाम्पत्याचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध होते. वराळे कुटुंब हे रमाईंच्या कुटुंबाचे अविभाज्य अंग होते. वराळे कुटुंबाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांची सेवा करण्याची व सहवासात राहण्याचे भाग्य लाभले. याचा आम्हाला आदर, आनंद आणि अभिमान वाटते. खरं तर बळवंतराव यांना एकोणीसशे बावीस पासून विद्यार्थी दशेतानाच ओळख झाली होती व त्यांना नाही असू दे.
डॉक्टर बाबासाहेबांचे मार्गदर्शन मिळत होते. त्यांचे विद्यार्थी दशेपासून त्यांना मिळाल्यामुळं त्यांना मार्गदर्शन मिळत होतं. त्यानंतर एकोणीसशे एकोणतीस ते एको चार डिसेंबर एकोणीसशे छप्पनपर्यंत मोठा काळ त्यांना निष्ठावंत सहकारी, जवळचे स्नेही म्हणून त्यांच्या सहवासात राहिले. म्हणजे शेवटच्या क्षणाला काठमांडूला बाबासाहेब गेले होते ना, तेव्हा शेवटच्या क्षणाला चार डिसेंबरला तिथं होते बाबासाहेब खुर्ची घेऊन असं त्यांच्या त्यांना पोचवायला आले आणि ते विमानातून औरंगाबादला पो पोहोचले आणि त्यांना निरोप आला. तर अशा प्रकारे म्हणजे त्यांना एवढं हे झालं की म्हणजे ती शेवटची त्यांची भेट राहिली. अशा बळवंतराव व राधाबाई वराळे यांचा द्वितीय पुत्र प्रभाकर वराळे यांची पत्नी म्हणून आले व बळवंतराव वराळे यांचा सहवासात आठ वर्षे व राधाबाई वराळे यांच्या जवळजवळ दोन हजारपर्यंत तीस वर्षापर्यंत त्यांच्याबरोबर सोबत राहिले. त्यामुळे मला संसारात मार्गदर्शन करताना नेहमी माता रमाई व बाबासाहेब यांच्या अनेक आठवणी सांगत, त्यातील काही आठवणी तुमच्यासमोर सांगणार आहे. आपण सर्वजण डॉक्टर बाबासाहेब, माता रमाई यांचे चरित्र तुम्हाला माहीत आहे. तुम्ही कवितेतून ऐकता, नाटकातून ऐकता, असं बाबासाहेबांना माहिती नाही असं एक तरी आता मला हात वर करून दाखवायचं, कोणीच दिसणार नाही. सगळ्यांना माहिती आहे. ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्याला सुद्धा गाण्यातून आणि नाटकातून समजतं. म्हणून मी तुम्हाला गृहीत धरते, त्याबद्दल मी जास्त भाष्य करणार नाही, कारण त्यांचं बालपण वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे, ते मी रिपीट करणार नाही. पण आता रमाई आणि राधाबाई यांच्या समोर आपल्या मुलीच्या नात्याने सुखदुःखाच्या आपल्या जीवनातील गोष्टी सांगितल्या, तेवढ्याच मी ऐकल्या ऐकलेल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करते. तर बहिष्कृत हितकारणी सभेच्या वतीने बेळगाव येथे एकोणीसशे अठ्ठावीस पासून अस्पृश्य विद्यार्थ्यांसाठी एक वसतिगृह चालवण्यात येत होते. तुम्ही म्हणता ना धारवाडचा वसतिगृह, ते सुरुवातीला बेळगावला होतं. काही कारणास्तव हे वसतिगृह धारवाड येथे हलवण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्या वसतिगृहाचे सुप्रिटेंडेंट म्हणून नेमणूक केली व बळवंतरावांना म्हणाले, तुम्ही सर्वजण शिकून नोकऱ्याच केल्या तर समाजाचं काम कोण करणार? व पुढे म्हणाले, तुमच्यासारख्या लोकांनी आपल्या भागात समाजकार्य केले पाहिजे. त्यांच्या आदेश आदेश व विचार मानून बळवंतराव जून एकोणीसशे तीस रोजी धारवाड येथे आपल्या नवविवाहित पत्नीला घेऊन रुजू झाले. बाबासाहेबांनी धारवाडला जाताना दोन पत्रे दिले होते. म्हणजे आता अचानक नव्या जायचं म्हणून तिथून त्यांनी दोन पत्र दिले. एक होते धारवाडचे दानशूर सावकार श्री टी टी मुद्दा. हे मुद्दाम मी सांगते कारण ह्या रमाईच्या बांगड्याबद्दल ना खूप मोठा अपप्रचार होताना दिसतो की रमाईच्या बांगड्या विकल्या, हे झालं, पण हे डिटेलमध्ये मी मुद्दाम सांगते तुम्हाला.
दामसू सावकार श्री टी टी मुदर्डी व दुसरे पत्रही वाय सांब्रे यांना दिले होते व त्यांनी ला लागेल ते मदत करण्यास सांगितले होते. एक नवीन इमारत घेऊन वसतिगृहाची सुरुवात केली होती. त्यावेळी अस्पृश्य मानलेल्या जातीत पण आपापसात जातभेद, म्हणजे महार मांग ढोक हे सुद्धा आपापसात एक नव्हते राहत, ते पण वरकामी, म्हणजे आपण म्हणतो ना की आम वरच्या वर्गाने आम्हाला जातभेद करू नये, पण आपण सुद्धा खालच्या वर्गाला नाही केलं पाहिजे. तर ती तशी परिस्थिती आज सुद्धा बहुतेक ठिकाणी पाहायला मिळतं, ते नाही असं नाही. जोपर्यंत रोटी बेटी व्यवहार होत नाही तोपर्यंत आपण सगळे मागासवर्गीय एक आहेत असं म्हणू शकणार नाही. म्हणून तीस पाळ पाळले जात होते. त्या ह्याच्यामध्ये विद्यार्थी होते. त्या वसतिगृहात चारही अस्पृश्य जातीचे विद्यार्थी एकत्र, पण बाबासाहेबांनी बघा त्यावेळेला सगळ्यांना एकत्र केलं. तिथं कोणताही जातीभेद वगैरे काय नाही, एकत्र राहायचे, एकत्र भोजन करायचे. असे हे पहिलं वसतिगृह म्हणजे भारतातील हे पहिलं वसतिगृह म्हणायला काय हरकत नाही. डॉक्टर बाबासाहेब मीटिंगच्या निमित्ताने धारवाडला येत, पण माता रमाई तीन वेळा धारवाडला आल्या. जेव्हा डॉक्टर बाबासाहेब गोलमेज परिषदेसाठी लंडनला गेल्यावर धारवाडची हवा चांगली म्हणून बळवंतराव धारवाड बळवंतराव धारवाड दाखवण्यासाठी आईसाहेब व त्यांच्याबरोबर यशवंतराव, पुतणे मुकुंद, रमाई, रमाईची जाऊ लक्ष्मीबाई व रमाईचे भाऊ शंकर व त्यांचे कुटुंब, त्यांची तीन महिन्याचे मूल म्हणजे दिनकर व बाबासाहेबांच्या बहिणीची मुलगी द्रौपदी म्हणजे मुलीची मुलगी, आणि ते रमाईने ती रमाईकडेच वाढलेली आहे. द्रौपदी अशी मंडळी आईसाहेबाबरोबर होती. वसतिगृहाची इमारत दोन मजली होती व त्या मजल्यावर मुले व खाली वराळे कुटुंब तेथेच सर्वजण राहत होते. नवविवाहित यांचे आणि हे कुटुंब सगळं आल्यानंतर माझ्या सासूबाईंना थोडं अवघड, त्याही एकुलत्या एक होत्या, त्यांनाही म्हणजे एकदम एवढं सांगायचं म्हटलं तर त्यांची धावपळ चालली होती की मी त्याचं गडबड गडबड करताना त्यांनी पाहिलं, रमाईच्या लक्षात आलं, रमाई तरुणमयी होत्या. त्या वर्षापासूनच हे सगळं कौटुंबिक दुःख काय असतंय, काय काम असतंय, हे सगळं होतंय, त्यामुळे त्यांच्या लक्षात आलं. आणि मग त्या म्हणाल्या, त्यांनी लगेच राधाबाईंना धीर देत आपण सर्वांनी मिळून काम करू म्हणून लगेच त्यांना कामात मदत करू लागल्या आणि बारीक सारीक अनेक गोष्टीत मार्गदर्शन करू लागल्या. जशी एखादी आई आपल्या मुलीला नव्या संसारात शिकवते अशा प्रकारे त्या दोघीमध्ये मायलेकीचे नाते निर्माण होत होते. आई साहेब धारवाडला आल्या तेव्हा वसतिगृहाची परिस्थिती नाजूक होती. आता हे जे बांगड्याचं आहे ना, तो प्रसंग आहे हा. वसतिगृह सुरू होऊन एक वर्ष झाले होते. त्यांच्याजवळ दोन रुपये साडे दहा आणे होते. त्यामुळे तारांबळ तर होतच होती. म्हणजे आजचं ते पैसा <laughs> आणे बिणे म्हटलं तर आता आणे बघायला पण मिळत नाहीत आपल्याला. पण लोकल बोर्डाच्या इलेक्शन आणि त्यावेळेला कसं लोकल बोर्डाच्या इलेक्शनमध्ये रायसाहेब गुंतलेले होते आणि त्या इलेक्शनच्या लोकांनी त्यांना चेक देऊन केला की बाबा तुमचा चेक देतो म्हणून, पण ते कुणाचं स्वीकारायचं नाही. म्हणजे जसं बाबासाहेबांचा अनुयायी म्हटलं बाबासाहेबासारखा, त्यांनी म्हण त्यांना घरातून हाकलून घातले, असे हे तर तुम्ही दान करा, हे कर करू नका म्हणून, आम्ही भीक मागत नाही म्हणून त्यांना हाकलून घरातून हाकलून घातलं. म्हणजे परिस्थिती बघा, परिस्थिती त्यांची अशी नाजूक असताना सुद्धा कोणाकडनं पैसे घ्यावे ही वृत्ती नाही. हं? त्यावेळी त्यांनी सर्वांना हसताना काढले. त्यावेळी त्यांच्या खिशात साडे दहा आणे शिल्लक होते. त्यामुळे संध्याकाळच्या जेवणाचे मुलांचे कसे करायचे या विचाराने चिंतित झाले होते. हे कारण मुलाच्या आईसाहेबांच्या लक्षात आले. आज म्हणजे त्यांना त्यांना असं वाटलं की का म्हणजे चिंतित आहेत बाबा. हं? त्यामुळे राधाबाईंना विचारले, मास्तर कोणत्या चिंतेत आहेत? माझ्या सासऱ्यांना मास्तर आणि सासूबाईंना मास्तरीणबाई म्हणत. त्यावेळी राधाबाईंनी सत्य परिस्थिती सांगितली. त्यावेळी आईसाहेबांनी आपल्या जवळची शंभर रुपयाची नोट काढून दिली. आत्ताच्या आत्ता जाऊन बाजारातून धान्य वगैरे घेऊन या, कमी पडत असतील तर माझ्या बांगड्या गहाण ठेवा, साहेब आल्यावर सोडून घेत देतील, पण मुले अशी उपाशी झोपता कामा नये. बघा, म्हणजे बाबासाहेबांच्या कामाबरोबर त्यांचं सहकार्य करणं, आपण म्हणतो ना नवऱ्याला सहकार्य, आज आपल्याला काय वाटतंय नवऱ्याने का दिलं की आपल्याला सगळं. आज तुम्ही पण असं बरेच जण अनुभवत आहात, म्हणजे सून घरात आली ते सासू सासरे काय आपलेच नेते, फक्त नवरा माझा आहे, अशी परिस्थिती आज पण समाजात पाहायला मिळते. म्हणून आपल्याला रमाईचं महत्व आज दिसतंय की म्हणजे एवढं आपल्या नवऱ्याचे कार्य करायला लागला, त्या कार्याला कसं सहकार्य करायचं हे त्यांच्याकडून, त्या काही शिकलेल्या नव्हत्या तरी पण त्यांचं मन असं होतं. मुले उपाशी झोपता कामा नये म्हणून दागिने आणण्यासाठी ट्रंककडे वळल्या. तेवढ्यात मुदर्डी सावकार यांनी, म्हणजे मागे मी सांगितलं ना ते मुदर्डी सावकार ते दान द्यायचे, मुदर्डी सावकार यांनी सांगितले की पाच हजाराचे शेअर्स मी वसतिगृहाच्या नावाने ठेवले आहेत आणि त्याचं व्याज आलेले एक्केचाळीस रुपये पाच आणे आणि ते घेऊन जा. त्यामुळं मग त्यांना ती बांगड्या विकायची पाळी आली नाही. आपण गाण्यातून एक दो बांगड्या विकल्या हे खोटं आहे म्हणून मी एवढं डिटेल तुम्हाला सांगत आहे. आणि इतिहासाचं होत राहतं असं की पहिला इतिहासात नंतर भेसळ होत राहतं, पण जोपर्यंत आपल्याला माहिती आहे तोपर्यंत आपण सांगितलं पाहिजे म्हणून मी सांगते.
त्यामुळे बांगड्या गहाण ठेवण्याची वेळ आली नाही म्हणून वराळे साहेबांना खूप असं समाधान, तर आपल्याकडून गुन्हा झाला असता असं त्यांना वाटायला लागलं. पण आई साहेबांच्या अशा वागण्याने आपल्या पतीच्या कामाबद्दल किती त्यांच्या मनात असे विचारायला लागले दोघांच्या राधाबाईच्याने की किती कर्तव्यनिष्ठ होत्या, त्याग करण्याची त्यांच्यात किती वृत्ती होती. प्रेमळ सात्विक वृत्तीमुळे त्या दोघांचे मन प्रभावित, त्यांच्या सगळं हा स्वभाव बघून त्यांचं मन असं हे झालं. त्या त्यांच्या नेहमी वागण्यात बोलण्यात मूर्तिमंत त्यागच दिसत होता. म्हणजे त्याग त्यांना म्हणजे ते अनुभवत होते ना त्याग. आपण फक्त त्यागमूर्ती त्यागमूर्ती, पण हे कुटुंबाने ते त्याग कसा आहे तो तो अनुभवलेला आहे. खरे तर समाजकार्य व त्यागाचे धडे आम्हाला जणू मिळत होते. त्यांना वाटतंय की आम्हाला हे जणू त्यागाचे धडेच मिळते रमाईकडून. अनेक आठवणी सांगत आई साहेब बळवंतरावापेक्षा दोन चार वर्षांनी मोठ्या होत्या. म्हणजे बळवंतराव आणि आई साहेबांमध्ये चार वर्षाचं अंतर होते, पण वराळे साहेब त्यांना आई साहेबच म्हणायचे. ते मास्तर म्हणायचे, ते आई साहेब, ती सगळ्यांचीच आई होती. असे हे जगावेगळे घट्ट नाते माता रमाईबद्दल रुजू होत होते. बळवंतराव वराळे त्यांना पत्र पण पाठवायचे तर ते आई साहेबांना कवितेतून पाठवायचे. तर मी तुम्हाला त्यांनी एक लिहिलेला अभंग म्हणून दाखवते, अभंग त्यांनी दाखवते. मायेची माऊली कृपेची सावली, धन्य जगी झाली रमादेवी. अंतरी निर्मळ वाचेची रसाळ, निश्चयाचे बळ सदा अंगी. संसाराची धुरा आनंदे वाहिली, कष्टी नाही झाली कधी काळी. सद्गुणाची खण कर्तव्याची रास, लाभली आम्हास रमाबाई. सोजवळ ती मूर्ती आई रमाबाई, गर्वमुळी नाही वैभवाचा. अजून एक आठवण सांगू इच्छिते की दुसऱ्या वेळेला एकोणीसशे एकतीस साली माता रमाबाई कर्नाटक येथे धारवाडला जात असताना निपाणीला उतरल्या. त्यावेळी त्यांच्या जाऊ लक्ष्मीबाई पण होते, मुकुंद आणि यशवंत पण होते. या सर्वांच्या राहण्याची सोय गेस्ट हाऊस, म्युन्सिपाल्टी गेस्ट हाऊसमध्ये ठेवलेली होती. माझ्या सासऱ्यांनी केली होती. घरून जेवण वगैरे देत द्यायचे, पण राहण्याची सोय तिथे होती. पण त्यावेळी आईसाहेब म्हणाल्या, मास्तर मला तुमचे घर पाहायचे आहे, आम्हाला तुमच्या घरीच राहायचे आहे, असा हट्ट धरला. सासरे म्हणाले, आमचे घर म्हणजे एक झोपडीवजा घर आहे. म्हणजे आई एवढ्या मोठ्या साहेबांच्या बाबासाहेबांच्या कशा राहतील आपल्या एक खोलीच्या झोपडीमध्ये? म्हणाले, झोपडीमध्ये घर आहे आमचं, तर तेव्हा बा काय म्हणतात बघा, तिथे तुमची गैरसोय होईल, आजूबाजूचेही वातावरण चांगले नाही असं ते सांगायला लागले. असे म्हणताच आई साहेब म्हणाल्या, मास्तर घरातील माणसे चांगली पाहिजेत. बघा त्यांचा विचार काय होता, आपली अशी सोय होती पण एकमेकाचा आता आज पण आपण एकमेक मिळून की आनंद होतो, तिथे जागेचा वगैरे काहीच प्रश्न नाही. असं त्यावेळेला म्हणजे याच्यासाठी कोणतं शिक्षण घेत होता आई साहेबांनी. तर आपल्या सर्व आपल्या समाजातील घरची परिस्थिती अशीच आहे म्हणून घरी राधाबाईचे ते घर म्हणजे आमच्या सासूचं माहेर होतं. आपल्या तिथे आल्या पण एकच खोलीमध्ये सर्वांची सोय होणार नाही म्हणून मग त्यावेळेला माझ्या सासऱ्याने काय केलं की आता बाया एवढ्या आणि पुरुष पण मुकुंद हे वगैरे होते, मग कसं करायचं म्हणून बांबू आणले आणि बांबूच्या तट्ट्या मिळतात, तुम्ही पाहिल्या असेल तट्ट्या, त्या वेताच्या अशा पट्ट्या करतात, त्या पट्ट्या करून एक खोली निर्माण केली आणि रात्री मग तिथं पुरुष झोपले आणि आत बाया झोपल्या. पण ही वार्ता लगेच गावभर आजारी शेजारी पाजारी सगळे जमले आणि घरासमोर मोठीच्या मोठी रांग लागली की बाबा बाबासाहेबांच्या पत्नी आलेल्या आहेत, त्यांना दर्शन घ्यायचं म्हणून दर्शन. पण त्या सगळ्यांची अगदी शांततेने दर्शन घेत होते आईसाहेब. अशा नाही म्हणाल्या की मला हे होते, काहीच नाही, म्हणजे तेवढ्या त्या सोशिक मनाच्या. हा घरासमोर रांग लागली. थोर व उदार अंतकरणाच्या आईसाहेब सर्वांना दर्शन देत होत्या. आपल्या समाजाची जाणीव ठेवून वागणाऱ्या आईसाहेब आपल्या झोपडीत घरी राहिल्या, त्यामुळे माझी झोपडी पावन झाली असे त्यांना सासू सासऱ्यांना वाटलं की बाबा माझी झोपडीच पावन झाली आता, एवढ्या मोठ्या मातेचं पाय लागलं, पावन झाली असे माझे सासू सासऱ्यांना वाटू लागले. अशा आठवणी ऐकताना माझे पण मन भरून, अशा बोलता बोलता मला त्या स्वयंपाक शिकवायचे, पण मला मी लग्नानंतरच सगळे शिकले शिकले. त्यावेळेला त्या मला सांगायच्या मी पण अशीच होते, मला पण येत नव्हतं, पण मला रमाबाई अशा सांगायच्या. अशा प्रकारे एक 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 गोष्टी मला त्या सांगायच्या. आता आई साहेबांची शेवटची एक गोष्ट आठवण सांगते. त्यात त्यांच्या अनेक आठवणी आहेत, पण वेळेचे भान ठेवून थोडक्यात सांगते. डॉक्टर बाबासाहेब परदेशात जायचे होते, त्यावेळी आईसाहेबांची प्रकृती खूपच खालावलेली व नाजूक झाली होती. म्हणून माझ्या सासऱ्यांनी धारवाडला नेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांना विचारले असता म्हणाले, रामू येत असेल तर घेऊन जा. म्हणाले तिला यायचं असेल तर घेऊन जा. आणि आईसाहेबांना धारवाड म्हणजे आवडायचंच त्यांना, त्या दोन दोन महिने राहिलेले आहेत प्रत्येक वेळेला. तर घेऊन जा. आई साहेब तर जाण्यासाठी उत्सुकच होत्या. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेबांनी मोठ्या विश्वासाने माझ्या सासऱ्यांना धारवाडला घेऊन जाण्याची परवानगी दिली व धारवाडला आल्यानंतर माझे सासू सासरे मनापासून सेवा करू लागले. रोज सकाळी लवकर उठून माझी सासूबाई गंगव्वा दोघी मिळून, म्हणजे त्यांची प्रकृती एवढी नाजूक झाली होती की आई साहेबांना म्हणजे उभं पण राहता येत नाही, इतक्या नाजूक झाल्या होत्या. मग डॉक्टरनी त्यांना घनहार पण देऊ नका म्हटले. मग आता नुसतंच औषधानं माणूस बरा होणार नाही, म्हणून आमचे सासूबाई काय करायच्या, सकाळी उठून पाचला ती गंगव्वा आणि त्या दोघी मिळून साडेपाचला उठून असं हळूहळू हळू त्यांना फिरवून आणायचे हात धरून. आणि तोपर्यंत माझे सासरे दूध वगैरे गरम करून टाकायचे, पाणी, मग त्यांना आंघोळ करायचे, लगेच त्यांना देऊन हे औषध वगैरे देऊन झोपी घालायचे. मग इकडं पसारा आवरला की परत त्यांच्याजवळ की त्यांना एकटेपणा वाटू नये म्हणून ती गंगावा आणि माझी सासूबाई बसून तिथं त्यांच्याशी गप्पा मारत बसायचे. त्यामुळेही त्या सुखदुःख सगळं त्यांचं सांगणं व्हायचं. त्यांच्यात अनेक सुखदुःखाच्या गोष्टी होत. आई साहेब आई सर्व आपल्या जीवनातील प्रसंग सांगताना अगदी सहजतेने, म्हणजे बघा आता सोमकुवर सरांनी सांगितलं ना, ती गरीबच होती.